आज अवतीभोवतीचं वातावरण हे आपल्याला स्वप्न देण्यापेक्षा स्वप्नाळू करतं. आणि खरं लक्षात घ्या, स्वप्न बघणं आणि स्वप्नाळू असणं याच्यातला फरक जरा आपण बघू द्या ना. लहान मुलांच्या परिकथेत त्या त्या वयाचा एक स्वप्नाळूपणा असतो. मग असं वाटतं की परिकथेचे पंख हवेत, असं वाटतं की अंगणात चॉकलेटचं झाड यावं, असं वाटतं की नदी ही एखाद्या कुठल्या तरी शीतपेयाची असावी, चटकन जाऊन ते पेय पिता येईल. पुढे स्वप्नाळूपणा वाढतो आणि चॉकलेटचा बंगला जाऊन पैशाचं झाड असावं असं वाटतं. आणि त्या पैशाच्या झाडात माणसं इतकी गुरफटतात की पैसे वेचता वेचता पैशातला अर्थ केव्हा निघून जातो ते कळत नाही. मित्र हो, अलीकडेच मी एक न छापलेली बातमी वाचली आणि ती वाचली ती मला कुठेतरी अशी सापडली. आणि ती बातमी कुठली होती मित्रांनो? ती बातमी होती, एक मनुष्य तहानेने व्याकुळ होऊन मरण पावला. प्रचंड तहान त्याला लागली होती आणि तो तहानेने व्याकुळ होऊन मरण पावला. ही ती न छापली गेलेली बातमी. आणि मग मी आणखी शोध घेतला तेव्हा कळलं की का त्याला पाणी मिळालं नाही. ओ, किती जरी वाळवंट असलं तरी कुठेतरी त्याला जगण्यापुरता एक ओंजळभर पाणी मिळालं असतं, पण का बरं नाही मिळालं? म्हणून मी शोध घेतला तेव्हा मला कळलं की त्याला पाणी प्यायला वेळच मिळाला नाही, कारण तो फक्त अजून नवीन नवीन भांडी पाण्याने भरण्यात गुंतलेला होता. घरातली सगळी भांडी संपली, चाळण पण संपली, चमचे सुद्धा संपले आणि त्याला इतकी तहान लागली होती, पण त्याला सारखी भीती वाटत होती, जरा जर घोडभर पाण्यासाठी थांबलो तर अजून पाणी भरायचं राहून जाईल. मित्र हो, तुमचं माझं हल्ली असं होतंय का की जीवन न जगताच जीवन भरतो आहोत का? आपल्या जीवनात जीवन येतंय का? आपल्या जीवनात संजीवन उमटतंय का? आपल्या जीवनाला अमृतत्वाचा साक्षात्कार होतोय का? हे न जाणताच जर आपण पुढे जात असू तर मग सगळ्यात महत्वाचं स्वप्न जे ठरतं ते मुळात मी माणूस आहे कळणं, जे सत्यच आहे. पण स्वप्न आणि सत्य याच्या सीमारेषेवर तुमची आणि माझी स्वत्वाची अस्मितेची एक राहुटी उभी आहे की धड ती स्वप्नात नाही, धड ती सत्यात नाही, कळतच नाही उद्याच सत्य हे आजचं स्वप्न असतं. मी काय म्हणतोय लक्षात घ्या. किंचित मी विरामासाठी थांबेन तेवढ्यासाठी की एखादं वाक्य आपल्या काना मनातून काळजा झिरपेपर्यंत पण काही सेकंद जातात. म्हणून मी सांगेन, म्हणून मी थांबेन. मित्र हो, उद्याचं जे सत्य आहे ते आजचं स्वप्न आहे ना. मग आजचं सत्य हे कालचं स्वप्न असेल. मग तुम्ही काल पाहिलं असेल की उद्या मी दामोदर नाट्यगृहात सकाळी दहा वाजता त्रिमितीच्या कार्यक्रमाला येईन, हे काल तुम्ही पाहिलेलं एक स्वप्न होतं. पण आज तुम्ही त्या स्वप्नाचं सत्यात रूपांतर करून सत्याच्या ओंजळीत बसलाय ना. पण हे स्वप्नच ज्यांनी पाहिलं नाही कदाचित त्यांच्या अंगावरचं पांघरूण अजून दूर झालंच नसेल. मी काय म्हणतोय ते आपल्याला कळत असेल. ऐका मित्र हो, की होणारच नाही ते पांघरूण दूर, कारण स्वप्न आपण कुठलं पाहतो याच्यावर आपलं सत्य कसं असणार आहे ठरत जात. बघा मी काय म्हणतोय, पुन्हा ऐका. ओ, सूर्य उगवलाय, पण कुणासाठी? मुळामध्ये युगानुयुग पडलेली आपल्या डोळ्यावरची चादर, पांघरूण, कांबळ, ब्लँकेट हे इतकं जाड आहे की ते दूर करून किलकिल होऊन पाहिलं तरी काळोख दिसतोय, कारण खिडकी उघडलेली नाही, दरवाजा बंदच आहे. मग आधी पांघरूण तर दूर करूया, आधी दरवाजा तर उघडूया, आधी खिडकीच्या कड्या तर सैल करूया आणि नंतर कळेल सूर्य उपस्थित आहे. पण सूर्य उपस्थित कुणासाठी आहे? मुळात पांघरूण दूर करेल त्याच्या. म्हणूनच ह्याची मुळात जाणीव पाहिजे की जीवन उपस्थित आहे. मी काय म्हणतोय ह्याची आधीच जाणीव करून द्या. तळहातावरून रेषांच्या पाऊल वाटेनं आपण भविष्य बघून घेतो, पण रेषांच्या अलीकडे असलेलं जे मनगट त्यामध्ये दडलेलं वर्तमान आपण बघतो का? समजून घ्या. टाळ्यांचा आनंद मला जरूर आहे, पण कुठेही मी उभा नव्हतो आणि उद्या परवा काही माझा निकाल असणार नाही. पण मित्रांनो, टाळ्यांचा गजर करताना मुद्दा हातातून निसटायला नको, कारण झिरपणं महत्वाचं आहे. आज आपण जे सगळे इतक्या छान नेपथ्याने सजलेल्या, इतकं उत्कृष्ट नेपथ्य, वेळेवर कार्यक्रम, मोजकीच पण देखणी आणि सूचक रोषणाई, हे सगळं आपण घेऊन जे जमलोय तो आनंद तुम्ही आधी महसूस करा.
तो जाणवू द्या आणि मग कळेल इथे आनंद उपस्थित आहे, इथे सत्यच स्वप्न आहे आणि इथे स्वप्न सुद्धा सत्य होऊन आलंय हे आधी कळू द्या आणि मग पुढे निघूया. मित्र हो, मग मी पुन्हा एकदा मागच्या थोड्याशा वळणावर तुम्हाला नेतो, कदाचित विसरला असाल या संशयानं. मी सांगतोय की आज तुम्ही इथे आलात कारण काल परवा तेरवा केव्हा तरी तुम्ही ठरवलं होतं की रविवारच्या या सकाळी दहा वाजता आपण परळला दामोदर नाट्यगृहात यायचंच, हे ठरवलं होतं ना. योगायोगाने कुणी आलंय का? असं फिरत फिरत आलंय, अरे वा बघूया पाटी, जरा जाऊया, पडवळ नंतर विकत घेऊ, असं म्हणून कोणी फिरत आलेलं असेल तर तो एक योगायोग. पण सगळेजण मुद्दामून आलेत ना, म्हणजे परवा केव्हा तरी पेरलं होतं, आज उगवलं, मग परवा उगवण्यासाठी थोडीशी परवा करून आज पेरूया ना, आज पेरूया ना. मग आज पेरण्यासाठी जे काळजी घेतात त्यांच्यासाठीच चार दिवसांनी सुगी असेल. आणि तरुण मित्रमैत्रिणीनो, होतं काय माहितीये का, आजच्या माध्यमांच्या क्लोरोफॉर्मच्या काळात माध्यमांच्या क्लोरोफॉर्मच्या काळात आपली स्वप्नच बुटकी ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. मग स्वप्न काय होतात आपली? आपली स्वप्न होतात मी छान दिसेन, मी छान हसेन, मी छान जगेन नाही, मी दिसतो कसा, मी फक्त इतरांसारखा एक सुडौल असतो कसा. कारण माध्यम अनेकदा जे देतात ते जर गाळणीनी अभिरुचीच्या टिपकागदाने टिपून नाही घेतलं तर न कसलेल्या न तयार झालेल्या मनात चुकीचंच काही पेरलं जातं. अमृताच्या बिया बाजूला जातात आणि अलपवला जातो आणि मृताच्याच बिया उगवतात. हे होतं, हे होतं. आणि मग केवळ झेरॉक्सचा कारखाना निर्माण होतो. मला व्हायचे तमक्यासारखं. तरुण मित्र मैत्रिणीनो, पुन्हा एकदा तुम्ही दिवा उजळावा तसं लक्षात घ्या. आदर्श वेगळे, त्यांच्याकडून प्रेरणा घ्या, पण तेच मला व्हायचंय असं होऊ शकत नाही. कारण निसर्गातलं एक पान सुद्धा जसंच्या तसं नसतं. मातीचा कण दुसऱ्यासारखा नसतो, पत्थर तिसऱ्यासारखा नसतो, काहीच नसतं. एक पक्षी दुसऱ्या पक्षासारखा नसतो, एका भाजीची चव दुसऱ्या भाजीसारखी नसते, काहीच नसतं. अहो वेगळेपण म्हणजेच निसर्ग आणि एकारलेपण म्हणजे झेरॉक्स. आज काय होतंय? आज तरुण मित्र मैत्रिणीनो, आदर्श जरूर घ्यावेत, पण आदर्शच मला तसंच तसं व्हायचंय म्हणजे मला अब्दुल कलामच व्हायचंय, मला रविशंकरच व्हायचंय, नाही होऊ शकत. हे युगात एकटेच होतात आणि ते युगात एकटे होतात याचं कारण तुम्ही सुद्धा या युगात एकटेच आहात आणि तुम्हीच एकटे तितके मोठे होणार आहात, होणार आहात. या जगात लता अमूल्य आहे, प्रतिलता नाही. आणि त्यामुळे प्रति प्रति बऱ्याच निघतात. मग एखादी झेरॉक्स हरवली तरी सुद्धा माणसं काळजी करत नाहीत. काय म्हणतात ती, हरवू दे हरवली तर झेरॉक्स, ओरिजिनल मी लॉकरमध्ये ठेवली आहे. मग या गच्च भरलेल्या तरुणाईला, इथे ज्या ठेचून भरले जी तरुणाई, त्या तरुणाईला मी असं सांगू इच्छितो मित्रांनो, माझ्या काळजात असलेल्या मित्रांनो, तुम्ही मुळात युनिक, ओरिजिनल, स्वतंत्र, स्वयंभू आहात याचा शोध आज लागू द्या ना, लागू द्या ना आज आत्ता या क्षणी, की बस मी Pravin Davane, मी सुहास कदम, मी Ulhas Kotkar, मी कोण शांता बापट, हे मी मी जी कोणी आहे ना, मी तुमचं कुठलंही नाव घ्या जे आहे ते, आणि तुम्ही असं समजा मी एकमेव आहे, हे कळू द्या. आणि मित्रांनो, हे एकमेव असणं आहे ना, तीच तर आपली ताकद आहे. काय म्हणतोय मी, तीच तर ताकद आहे. एक झाड दुसऱ्या झाडाशी वैज्ञानिक दृष्ट्या कलम करता येतात, पण दुसऱ्याचं बळ, दुसऱ्याची ऊर्जा आपल्या ऊर्जेला कलम नाही करता येत. मी काय म्हणतोय, प्रेरणा घेऊ शकतो, पण पंख तुमचे आहेत. तुम्ही मला सांगा, खरंच तुम्ही बोलताय माझ्याशी म्हणून मी सांगतोय, खरंच सांगा, जो मनुष्य पोहायला शिकवतो तो काय सांगतो की मी हात नुसता असा धरलाय, पाय तुझे तू मार, हात तुझे तू मार. पण समजा ज्याला शिकवतोय तो जर पोहणाऱ्याच्याच गळ्याला मिठी मारून बसला की नाही सोडणार, तर काय म्हणेल तो, एकटा बुड बाबा, मला जाऊ दे किनाऱ्यावर. म्हणजे काय, आपण काय करतो, जो पोहायला शिकवतो त्याच्याच गळ्याला मिठी मारतो. आज आपण माध्यमांतून जे आदर्श बघतो ते आदर्श दोन प्रकारचे, जे ठेवू नयेत असे आदर्श आणि असावेत आदर्श, दोन्हीही लक्षात घ्यावेत. कुठे जायचं ते ठरवायचं. स्टेशन तयार आहे, हार्बर, सेंट्रल, वेस्टर्न तिन्ही ब्रांचला, तिन्ही शाखांना गाड्या जाणार आहेत, पण कुठे जायचं हे ठरलंय का?
असं आपण करतो का? आणि असं करत असू तर खरंच तसा प्रवास होतो का? फिरत फिरत कंटाळून आलोय आणि स्टेशनला कोणीतरी विचारतं की दवणे कुठे निघालात? खरं विचारू नये कोणाला, पण विचारलं की कुठे निघालात, आणि मी जर म्हटलं काही कळत नाही कुठे निघालोय ते, थोड्या वेळाने कळेल बहुधा, पण आत्ता तर माहिती नाही मी कुठे निघालोय ते, तर लगेच ते माझ्याकडे पाहून म्हणतील बरोबर आहे, ठाण्याचे ना. काही जण म्हणतील अरे रे किती वर्ष झाली लग्नाला यांच्या, भांडून आलेले असणार बहुधा, माहितीच नाही कुठे जायचंय, ते स्टेशनवर उभे आहेत. मग मित्रांनो, नुसतं परळला जायचंय का चिंचपोकळीला, विटीला, चर्चगेटला, शिवाजी स्थानकाला, औरंगाबादला, नागपूरला, कुठे जायचंय तिथे आपण ठरवतो. चित्रपटाला जाताना ठरवतो हा की तो. पण आत्ता जर इथल्या तरुणांना विचारलं की राजा तारुण्याची शिदोरी घेऊन तू जीवनात निघालायस, पण कुठं? आणि तो जर भांबावलेला असेल, तो जर चौकात उभा असेल की माहितीच नाहीये, मी जिथे पावलं फुटेन तिकडे जाईन. सिनेमातलं गाणं ठीक आहे हो, मै तो चला जिधर चले रस्ता, हे गाणं सिनेमात ऐकायला ठीक आहे, कारण नायकाच्या पुढे कॅमेरा असतो, मेकअप केलेला असतो, दिग्दर्शकाने कुठे जायचंय तो रस्ता ठरवलेला असतो. पण जीवनात चालेल का जिधर चले रस्ता? नाही. मित्रांनो, पुढचं सत्य जे आज स्वप्न आहे ना, आज की जे सत्य होणार आहे, त्यासाठी याच चौकटीत तुम्ही थोडं तर ठरवा. पुढे फाटे फुटतात, पुढे नियती ठरवते, पुढे कर्तृत्व बळ देतं, पण सायबेरियातले पक्षी सुद्धा ठरवतात की आता कडक हिवाळा निर्माण झालाय, चला भारतात उभेसाठी. हे पक्षी ठरवतात, माणसं ठरवतात का कुठे जायचं ते? मित्रांनो, निसर्गच आपण आहोत, पण निसर्गाला विसर्ग दिल्यामुळे वेदनेचा संसर्ग होतो, हे लक्षात घ्या.